मित्र हो, नेहमीच्या सरधोपट पर्यटनाला कंटाळा आला असेल तर थोडीशी वाट वाकडी करा
मित्र हो, नेहमीच्या सरधोपट आला असेल तर थोडीशी वाट वाकडी करा
आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात डोकावा.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात डोकावा.
आजही मोठ्या जल्लोषात अनेक गावामध्ये जत्रेचा माहोल रंगलेला असतो.
आज मोठ्या जल्लोषात अनेक गावामध्ये माहोल रंगलेला असतो.
जत्रा ही पर्यटनाची एक नवी संकल्पना देखील रुजवता येईल.
जत्रा ही पर्यटनाची रुजवता येईल.
महासिद्ध महाराजांचा यात्रेचा सोहळा हा अवर्णनीय व डोळ्यांचे पारणे फोडणारा आहे.
सिद्ध महाराजांचा यात्रेचा सोहळा आहे.
यात्रा महोत्सवाच्या 7 दिवस आधी श्री गुरु श्रीराम महाराज मेहनूकर यांनी प्रारंभ केलेला व त्यांच्या प्रेरणेने अविरत सुरू असलेला ज्ञानेश्वरी परायण सप्ताह सुरू होतो.
यात्रा महोत्सवाच्या 7 दिवस आधी श्री गुरु श्रीराम महाराज मेहनकर यांनी प्रारंभ केलेला सुरू असलेला ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सुरू होतो.
संत मंडळी व परिसरातील भाविक हजेरी लावतात.
परिसरातील भाविक हजेरी लावतात.
5 दिवस आधी सिद्धांचे नवरात्र बसते व याच दिवशी दीपमाळेजवळ 35 फूट लांबीची काठी सजवून लावतात.
5 दिवस आधी सिद्धांची नवरात्र बसते व याच दिवशी दीपमाळेजवळ 30 फूट लांबीची सजवून लावतात.
श्री क्षेत्र धानोरा नगरात पाऊल ठेवताच गावाच्या उत्तरेस समोर 40 फूट उंचीचे नक्षीदार आकर्षण व भव्य महाद्वार.
श्री क्षेत्र नगरात पाऊल 30 फूट समोर 40 फूट उंचीचे नक्षीदार भव्य महाद्वार.
प्राचीन बांधकाम पाहून मन थक्क होऊन जाते.
प्राचीन बांधकाम पाहून थक्क होऊन जाते.
शिखरातून आत प्रवेश केल्यानंतर नयनरम्य मुख्य मंदिर दिसते.
आत प्रवेश केल्यानंतर नयनरम्य मुख्य मंदिर दिसते.
मंदिराच्या कळसाला 15 फूट लांबीचा शुभ्र ध्वज फडकताना दिसतो.
मंदिराच्या शुभ्र फडकताना दिसतो.
30 फूट उंचीची दीपमाळा असून यात्रेच्या वेळेस 35 फूट लांबीची काठी सजवून तिथे लावतात.
दीपमाळा असून यात्रेच्या वेळेस काठी सजवून तिथे लावतात.
मंदिराच्या उत्तरेस महासिद्धांचे समाधीस्थळ आहे.
महासिद्धांचे समाधीस्थळ आहे.
थोडं यात्रेसंदर्भात आपण पाहू.
यात्रेसंदर्भात आपण
सिनेमा टॉकीज,
सिनेमा, टॉकीज,
बंगाली झुले, मौत का कुवा,
बंगाली झुले, मौत का कुवा
हुंदडण्याबरोबरच खादण्याचाही मजा औरच.
याबरोबरच मजा औरच.
ठिकठिकाणी यात्रा कमिटीच्या परवानग्या घेऊन तात्पुरते वीज जोड घेऊन हलवायन या प्रकारे विविध खेळ मुलांसाठी विविध साहित्य आपल्याला पाहायला मिळतात.
ठिकाणी यात्रा जोड प्रकारे विविध पाहायला.
तमाशाची बारी, मिठायांच्या दुकानाची रेलचेल, विविध प्रकारच्या दुकाना, सारच जल्लोषाचा अनुभव घ्यायचा असेल तर म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण लोकपरंपरेचा आणि सांस्कृतिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
असेल म्हणजे ग्रामीण परंपरेचा सांस्कृतिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे.
मित्र हो, यात्रेत आकर्षकरित्या मांडून ठेवलेल्या मिठायांच्या राशी,
मित्र हो, आकर्षकरित्या मांडून राहुट्या उभ्या राहतात.
समोर विकत घेणाऱ्याची घाई गडबड, असं सगळा जामानिमा असतो.
समोर घेणाऱ्याची घाई
नोकरी धंद्यानिमित्त शहरात गेलेली माणूस ही हमखास जत्रेदरम्यान कुलदेवतेसमोर नतमस्तक होण्यासाठी यात्रा काळात गावी येतोच.
शहरात गेलेली माणूस जत्रेदरम्यान समोर नतमस्तक होण्यासाठी काळात गावी येतो.
या काळात मोठी आर्थिक उलाढाल होते. आता शहरातील तरुण पिढी याबाबत थोडी उदासीन असली तरी अशी ही यात्रा जत्रा एकदा तरी अनुभवायला हवी.
उदासीन असली तरी अशी ही यात्रा तरी अनुभवायला हवी.
ग्रामीण मातीतले खेळ, लोककला, विविध उपक्रम, वस्तूंची दुकाने, वेगवेगळ्या ग्रामीण मिठाया, परंपरांचा एकत्र कॅलिडोस्कोप म्हणजे यात्रा.
ग्रामीण मातीतली लोककला, विविध दुकाने, वेगवेगळ्या परंपरांचा एक कॅलिडोस्कोप म्हणजे यात्रा.